निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
वारीतील विचार, शिस्त, बंधुभाव, समता हा विचार समजून घेण्यासाठी प्रत्येकाने एक दिवस तरी वारी अनुभवावी. नागरिकांना वारीचा अनुभव घेता यावा म्हणून खास एक दिवस तरी वारी अनुभवावी असा उपक्रमच सुरू आहे. त्यात सहभागी होऊन दिवसभर चालून वारी समजून घेता येते. या दरम्यान दुपारच्या विसाव्यापर्यंत काही निवडक लोक आपले अनुभव कथन करतात. या वारीमध्ये बारामती ते संसर दरम्यान ज्येष्ठ नेते शरद पवार सहभागी होणार आहेत. आषाढी पालखी सोहळ्यात एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम राबवला जातो. साहित्यिक, विचारवंत, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत यांचा या वारीत सहभाग असतो. यंदा ज्येष्ठ नेते शरद पवार या वारीत सहभागी होणार आहेत. त्यांच्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार उल्हासदादा पवार, जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्त पारायण बापूसाहेब महाराज देहूकर, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी, पंढरपूर येथील कैकाडी महाराज मठाचे हरिभक्त पारायण भारत महाराज जाधव, मार्मिक साप्ताहिकाचे संपादक मुकेश माचकर, कवी अरुण म्हात्रे, अभिव्यक्ती चॅनलचे रवींद्र पोखरकर आदी मान्यवर सहभागी होतील.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.